आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी व अपडेट पाहण्यासाठी MJ NEWSला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा. सदैव ताज्या बातम्यांसह जुळून रहा MJ NEWS.
भारतीय संविधानाचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुलेंचा, भारत रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
फाशी.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, तथागत भगवान गौतम बुद्धांचा, तथागत भगवान गौतम बुद्धांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, महात्मा ज्योतिराव फुलेंचा, महात्मा ज्योतिराव फुलेंचा. जब तक सूरज चांद रहेगा, जब तक सूरज चांद रहेगा. भारतीय संविधानाचा त्या विटंबना करणाऱ्या हरामखोरांना फाशीची शिक्षा, माधवचोरांना फाशी शिक्षा, हरामखोरांचं करायचं काय? भारत रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुलेंचा, भारतीय संविधानाचा. या बाहेर जाऊन बडव्याला सजा.
नमस्कार, आपण बघत आहोत, आपण जाणून घेऊ, आपण आले आहोत जामनेर तालुक्यातील इथं. परभणीचा कुठेतरी पुन्हा परावृत्ती आपल्याला जामनेर तालुक्यात पाहायला मिळाली. शेंदुर्णी येथे एकोणऐंशी या स्वातंत्र्य दिनानिमित्त एकोणऐंशी या स्वातंत्र्य दिनानिमित्त कुठेतरी पुन्हा बाबासाहेबांच्या पुतळ्याची विटंबना करण्यात आलेली आहे. परभणी येथे असे संविधान दिनी संविधानाची विटंबना करण्यात आली होती. त्याच परावृत्ती आज कुठेतरी काही संघटना म्हणा या कोणीतरी जातीवादी दोषातून इथं बाबासाहेबांचे बोट छाटले गेलेले आहे. हे बोट, जे बोट नेहमी आपल्याला शिका, संघटित व्हा, संघर्ष करा हे दाखवलं जाते, त्या बोटाचेच म्हणजे त्या विचारांवरच कुठेतरी आघात इथं जातीवाद्यांनी केलेला आहे. त्या निषेधार्थ आज नेरी येथे निषेध आंदोलन करण्यात आलेले आहे. आपण बघू शकतो की नेरी येथील भीम अनुयायी इथं निषेधासाठी आहे आणि रास्ता रोको इथे केलेला आहे. तरी आपण आपल्या सोबत भगवान सोनवणे, रवी बाविस्कर आणि भीम अनुयायी त्यांना विचारू की त्यांची निषेध केलेला आहे त्या त्यांनी प्रशासनाकडे काय मागणी केलेली आहे.
काय मागणी केली? त्याला शिक्षा झालीच पाहिजे. आमच्या डोकावरती पाय, सोडायचं नाही. डोकावरती पाय. आमच्या बाबासाहेबांच्या वाटेला जो बी गेला त्याला फाशीची शिक्षा झाली पाहिजे.
त्याला बी नाही चालणार, त्याला बी नाही चालणार, काऊन ते हुकमाचं बोट आहे.
हा.
आपण बघू शकतो बाबासाहेबांच्या न्यायासाठी इथं महिला देखील आक्रमक झालेल्या आहे. आजीचे वय बघू शकता तुम्ही, आजी देखील रस्त्यावर
बोट आहे, या बोटाने सगळी लेकरं चालली. काय झालं? पोटाला पोटभर खाऊ राहिलं, नोकरी लागू राहिली, ती यायची जाऊ राहिली, या यायची जाऊ राहिली, भडी यायची.
तसं त्याला सजा द्यायची मला जिन्हा
फाशीचा हुकम आला पाहिजे. हा बाहेर खाऊ
काय म्हणले?
बोला ना, बोला.
महिलांकडून ज्यांना विटंबना केलेली आहे, ज्याने बोट तोडले त्याला फाशीची शिक्षेची मागणी महिलांकडून केली जात आहे. भगवान सोनवणे आपल्या सोबत आहे. जे जामनेर तालुक्यातील भीम बांधवांसाठी एक मोठे अनुयायी आहे, ते एक मोठे नेते आहेत. भाऊ, जी घटना झाली एकदम निंदनीय आहे. पण विषय असा आहे, नेहमीच महापुरुषांच्या विटंबना होतात, परंतु या विटंबना करणाऱ्यांना नेहमीच शासनाकडून असं दाखवलं जातं, पोलीस प्रशासनाकडून तो वेडसर आहे किंवा तो त्याला माहिती नव्हतं, याच्या घटना होतात. या मागच्या संघटनेचा उल्लेख होत नाही. नेहमी संघटना कोणती कार्यरत आहे या संघटनेचा देखील उल्लेख होत नाही. अशा गोष्टींवर ह्या ज्यांच्यावर कारवाई केली जाते अशांवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करायला अशी मागणी देखील होत आहे आणि अशांचे आधार कार्ड, मतदान कार्ड यांचे बॅन करायला अशी मागणी होत आहे. आपलं काय मत आहे यावर?
नाही, बरोबर आहे. कारण कसं आहे, काल पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिवस होता आणि परभणीमध्ये संविधान दिनी त्या ठिकाणी संविधानाची जेव्हा विटंबना करण्यात आली आणि तेव्हा जो आमचा अं, सोमनाथ सूर्यवंशी रस्त्यावर आला तर त्याला पोलिसांनी एवढं मारलं मारलं बेदम मारलं, त्याला शेवटी कस्टडीमध्ये त्याला आपला प्राण मुकावं लागलं. त्याची पुनरावृत्ती या ठिकाणी स्वातंत्र्य दिनी शेंदुर्णी गावामध्ये होण्याची शक्यता होती. कारण त्या ठिकाणी जेव्हा मी त्या ठिकाणी गेलो त्यावेळेस मी माझे मी गेल्यानंतर त्या ठिकाणी पाच पंचवीस जणांचं टोळकं होतं, ते मला चिथावत होते, मला शिवीगाळ करत होते. त्याच्यानंतर आम्ही आम्हाला पाहून सण मोठमोठ्या घोषणा देत होत्या, पण मला माहिती होतं की हे परभणी सारख्या करण्याच्या प्रयत्नात दिसत आहेत, म्हणून मी माझ्या कार्यकर्त्यांना बी सांगितलं नाही आणि तिथल्या भीम आर्मीयांना बी सांगितलं नाही.
कारण ते चान्स पाहत होते, कारण तसा त्यांचा एक माणूस सोडतो, एक माणूस बसतो, पण आपले पन्नास लोक फसतात आणि आपल्या जर जामीनला सुद्धा पैसे राहत नाही आणि त्याच्याजवळ पैसा नसतो ना, पोलीस लोक त्याला मार मार मारून कोर्ट कस्टडीत त्याला मारून टाकलं जातं. आणि त्या सुप्रीम कोर्टाचा आदेश असून सुद्धा त्या मारेकरी पोलीस अधिकाऱ्यावर गुन्ह्याचा गुन्हा दाखल झाला नाही. देवेंद्र फडणवीसांनी त्या ठिकाणी अज्ञातांविरुद्ध गुन्हा दाखल केलेला आहे. त्यासाठी आम्ही परवा मोर्चा काढला की पोलिसांनी गुन्हा दाखल झाला पाहिजे, त्यांना अटक केली पाहिजे. ते पुनर्ती या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची विटंबना होऊन केली आहे. त्या फुटेजमध्ये आम्ही पाहतोय फुटेजमध्ये पाहतोय की एक फुल पॅन्ट फुल शर्ट पांढरा तो दोन अडीच वाजता रात्री निघतोय, त्याच्या मागे त्याचा बाप निघतोय हाफ पॅन्ट घालून बांडीसवर आणि त्याचा बाप वरती चढून जाऊन हातोडीने हे करतोय. म्हणजे आणि हे लोक म्हणतात की तो येडा आहे, पागल आहे, दारू पिणार, त्याचा काहीच प्रकार नाही, एकदम चांगला माणूस आहे, एकदम बिनधास्त. पण त्याच्या मागे जो मास्टर माइंड आहे त्याला शोधणार, त्याला शोधलं पाहिजे. आणि जोपर्यंत त्या मास्टर माइंडला जोपर्यंत शोधत नाही तोपर्यंत हा भीम अनुयायी बौद्ध समाजाच्या वतीने आणि जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाला मानतात, बाबासाहेबांना मानतात, हे सगळे लोक रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. आणि जेवढा बी काही या ठिकाणी काही कमी जास्त किंवा नुकसान होत असेल शासनाचा प्रशासनाचा, त्याला जबाबदार हे पूर्णतः शासन प्रशासन राहील.
कोणत्या गुन्ह्याची मागणी तुम्ही प्रशासनाकडे करता?
प्रशासनाकडे मी विटंबना झाली, त्यांना अटक केली, पण परंतु त्याच्या मागे जो मास्टर माइंड आहे त्याच्यावर, आणि बाबासाहेब आंबेडकर हा हे म्हणजे राष्ट्रपुरुष आहे, जगा जागतिक पुरुष आहे, त्यांची विटंबना म्हणजे या देशातल्या प्रत्येक नागरिकाची, देश भारत मातेची विटंबना आहे. म्हणून त्या हरामखोरावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून त्यांना फासावर लटकलं पाहिजे अशी आमची मागणी राहील.
एक एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिनीच संविधान निर्माते यांच्या बोटाची विटंबना होते आणि त्यांच्या पुतळ्याची विटंबना होते. यामागे नेहमी असं षडयंत्र होतं. यामागे आपल्याला कोणती संघटना या कोणता कार्य कोण कार्य करते असं आपल्याला वाटतं?
आपल्या मागे संघटना सध्या तर कोणतीच नाही.
नाही नाही यांच्या मागे कोणती संघटना कार्य
हा, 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 त्यांची त्यांची नाही, आपली आहे, पण त्यांची जी संघटना असेल ते आपल्या लक्षात येणारच आहे. आज ना उद्या आपल्या लक्षात येणार आहे. ज्यावेळेस लक्षात येईल त्यावेळेस ते राहतील, एकटा आपण राहणार आहे. कारण हा अतितटीचा कार्यक्रम झालेला आहे. त्या शेंदुर्णीमध्ये त्या शेंदुर्णीमध्ये की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा मला असं वाटतं पहिला पुतळा बसला असेल तिथे.
हो हो जामनेर तालुक्यात.
हा, जामनेर तालुक्यातून पहिला पुतळा बसला असेल. तर त्या पुतळ्याची बोट तोडले जाते, विटंबना केली जाते. म्हणजे यामागे कोणीतरी मोठी हस्ती असली पाहिजे, त्याचं असं होणारच नाही. कारण आतापर्यंत झालं नाही आणि आजच कसं काय झालं? आता भाऊनी सांगितलं की बुवा तिथे कार्यक्रम होता, काहीतरी कोणता कार्यक्रम होता, मग त्याचेच काही पडसाद एखाद्या वेळेस ते उलट सीधा बोलले असतील म्हणून त्याच्यावर काही बिंबवलं आणि त्यांनी ते केलं, हे असंही असू शकतं. त्याच्यामुळे या सर्व गोष्टीचा आपण या ठिकाणी रस्ता रोको करून या घटनेचा निषेध करत आहोत. त्याला फाशीची शिक्षा झाली पाहिजे, तो देशद्रोही ठरला ठरला गेला पाहिजे, हेच आमची मागणी आहे. सर्व समाज बांधवांनी या ठिकाणी येऊन सर्वांनी अतिशय चांगल्या पद्धतीने, महिला मंडळ अतिशय चांगले बोलले, कारण ज्याचं जडतं त्याला करतं.
ज्याचं जळतं त्याला करतं, कोणाला काहीच घेणदेण नाही.
अरे बाबासाहेब आंबेडकरांचा, बाबासाहेब आंबेडकरांचा
बोलले.
विटंबना करणाऱ्या हरामखोराला फाशीची शिक्षा.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं शेंदुर्णी येथील त्या ठिकाणी विटंबना काही माथेफिरूंनी केलेली आहे, त्याचा आम्ही तीव्र शब्दात निषेध करतो. तीव्र शब्दात
विषय असा आहे भाऊ, एक मिनिट. काल जी घटना झाली त्या घटनेवर म्हणजे पोलिसांनी तात्काळ एका आरोपीला अटक केलं, अटक नाही केलं, त्याला बोलवण्यात आलं, संशयास्पद त्याला ठेवण्यात आलंय, परंतु एफ I R मध्ये त्याचं नाव घेण्यात आलेलं नाहीये, त्याला फक्त संशयित म्हणून ठेवण्यात आलेलं आहे. आपलं यावर काय मत आहे?
जर जर आरोपी असेल तर संशयित म्हणून पोलिसांनी त्या ठिकाणी आणि त्या ठिकाणी दिलेली सूचना देतील, त्या ठिकाणी जो आरोपी असेल, जो खरा आरोपी असेल त्याच्यावर त्या ठिकाणी अटक केली पाहिजे आणि त्याच्यावर कायदेशीर त्या ठिकाणी देशद्रोहाचा त्या ठिकाणी गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि त्याच्यावर त्या ठिकाणी कायदेशीर अटक करून हा त्या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकर हे एका समाजाचे नाही, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे एका समाजाचे नाही, ते घटनेचे शिल्पकार आहे, हे सर्व महामानव आहे. त्यांचा अपमान हा म्हणजे पूर्ण प्रत्येक समाजाचा अपमान आहे, तो आम्ही कधीही खपवून घेतला जाणार नाही. त्याला त्या ठिकाणी कठोर कारवाई झाली पाहिजे ही आमची मागणी आहे.